छान वाटलं, उलट तुम्हाला भेटल्याचा आनंद झाला.
मागच्या वर्षीपासून तुमचे व्हिडिओ बघतो आणि यंदा तुमच्यामुळे मी दिंडीत आलो बघा.
कारण तुम्हाला बघल्यावर लईच आनंद वाटला एकदम.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी विठ्ठला. तर पालखी निघाली आहे माऊलींची जेजुरीच्या दिशेने. वेळ आहे सकाळचे 8:35. मंडळी, आळंदी ते पंढरपूर पायी वारीचं आपलं हे तिसरं वर्ष आहे आणि आज आपण जातोय जेजुरीला, थेट सासवडवरून थेट जंगलात जाते बरं का. आत्या थेट जंगलात. अरे परशा तुला बोलते अर्चे, चला जेजुरीला जाऊ.
त्यांची प्रेरणा घेऊन मी देखील यूट्यूबवरती माझे व्हिडिओ अपलोड करतोय.
मंडळी, हा मला असा म्हणाला की हा व्हिडिओ तर बघतो, रोज शेअर पण करतो, पण हा आपले व्हिडिओ बघून स्वतः इन्स्पायर होऊन हा सुद्धा वारी करायला आलाय, हा सुद्धा व्हिडिओ बनवायला आलेला आहे. जे मला अपेक्षित होतं ते होतंय, हे बघून मला खूप आनंद होतोय. हा आहे बोरावके मळा. वेळ आहे 10:06. इथे माऊलींचा पहिला विसावा असतो आज जेजुरीचा.
काय मी इथंच आहे.
ती दिसते ती पालखी आहे आणि हा आहे बोरावके मळा, जिथून आत्ताच माऊलींचं प्रस्थान झालंय विश्रांती करून. वेळ आहे सकाळचे 10 वाजून 7 मिनिटे. दस्तूर खुद्द mauli मागे विसावा करतायत, म्हणून माऊलीचे सगळे mauli ते सुद्धा विसावा करतायत. mauli mauli. मागच्या वर्षी वारीत एक आजोबा भेटले होते दिवे घाटात, जे मला म्हणाले होते की तुम्ही जे करताय ते याला हिंदू धर्माची गरज आहे. तर तेच आजोबा मला वारीत त्या दिवशी परत भेटले, बोललो आम्ही, तर त्यांनी खूप जास्त कौतुक केलं यावेळेस. तर आता तुम्हीच बघा गर्दी किती कमी झालेली आहे. म्हणजे जी गर्दी असते ना ती फक्त पुणे ते जास्तीत जास्त दिवे घाट, लयच लयच सासवड तेवढीच गर्दी. सासवडच्या पुढे जे असतात ना नकली, आता नकली त्यांचा काय मला वाईट बोलायचं नाही, पण सगळी पब्लिक घरी जाते. जे फक्त वजन कमी करायला आलेले असतात, जे फोटो काढायला आलेले असतात, जे स्टेटसला टाकायला आलेले असतात की आम्ही वारीला गेलो, तर ते लोक सासवडपर्यंतच असतात. रस्ता मोठा असून सुद्धा असं वाटतं की गर्दी कमी आहे, पण याचं खरं कारण तुम्हाला कळालंय. दमले रे तन माझे दमले रे चालण्याने हो बोलण्या. mauli mauli चलो भाई चलो, सब संतन की जय.
घ्या घ्या घ्या, माऊलीचा प्रसाद आहे, एकदम गोड आहे, इंडियन आहे, इंडियन प्युअर मला इंडियन.
काय पाणी, चहा.
काय चाललं सर? काय नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार,
काय माझा विष्णू जाधव सर.
काय नाव आहे तुमचं?
मी तुमचा लय मोठा फॅन आहे बघा सर. मी मागच्या वर्षीपासून तुमचे व्हिडिओ बघतो आणि यंदा तुमच्यामुळे मी दिंडीत आलो बघा.
काय बोलता, खरं का?
खरं सर.
काय नाव आहे तुमचं?
माझं विष्णू जाधव आहे, जालन्याचा राहणार आहे मी.
ओके, रोज बघता व्हिडिओ?
रोज सर, दरवर्षी व्हिडिओ बघतो बघ.
तुम्ही बोलताय ते खरं आहे का? मुद्दाम काहीतरी बोलताय? पैसे दिले का तुम्हाला कोणी बोलायला?
नाही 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 सर, नाही नाही, खरं बोलतो सर, मी तुमच्यामुळेच दिंडीत आलो या वर्षी, कारण की मी घरी बघून तुमचे व्हिडिओ बघत होतो, असं वाटत होतं सरमुळे आपण दिंडी करू म्हणजे करू, असं 101% वाटत होतं सर मला.
एकदम खरं बोलताय ना? तो बघा, असंच हे जे अपेक्षित आहे, कुठे गेला सूर्य, जे अपेक्षित आहे तेच होतंय, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाहीये. बस ह्यातच मी खुश आहे. पाणी पितो, ह्यांना पण पाणी पाजतो. दुपारचे 12 वाजून 48 मिनिटं झालेली आहेत आणि ऊन पडलंय आणि सर्वजण रांगेत हळूहळू विठ्ठल नामाचा गजरात चालत आहे. हे आहे शिवरी ग्रामपंचायत यमाई माता प्रसन्न. तिथे थांबले माऊलींची पालखी. ही आहे पालखी, ज्याला रथ म्हणतात, आणि मंदिराच्या आतमध्ये माऊलींच्या पादुका येऊन विश्राम करत आहेत. आणि त्याच्या अगदी समोर इथे महाप्रसाद आहे. कुठे गेला? इथे भरपूर भरपूर सगळ्यांना जेवण असतं, तिथे सगळे जेवायला जातात फ्रीमध्ये सर्वांसाठी. आपण पुढे जायचंय, आपण पुढे जायचंय. वेळ आहे दुपारचे 12 वाजून 13 मिनिटे 14 मिनिटे आणि माऊलींचा विसावा चालू आहे. सगळ्या दिंड्या, सगळी माणसं जेवायला बसलेत आणि मी ऊन लागते म्हणून छत्री उघडले, छत्री खाली बसतो कारण सावलीची जागा सगळी गेलेली आहे. छत्री खाली बसतो आणि पाणी पितो. ते टाकतात ना पावडर टाकून, डॉक्टरने दिले ते पावडर टाकून पितो. आणि त्याचा व्हिडिओ शूट करताना मोबाईल पडला आणि मोबाईलवर क्रॅक आलेला आहे, तर आराम करतो 2 मिनिटं जरा. वेळ आहे दुपारचे 1 वाजून 30 मिनिटं. माऊलींचा दुपारची विश्रांती झालेली आहे, पालखी दिसते आणि आता पालखी निघाले जेजुरीला. चला येळकोट येळकोट, जय मल्हार. आता निघणार आहेत ते सुद्धा, सगळे चालले दर्शन घ्यायला पटपट. एकदा काय ते गर्दी करणारे वारकरी गेले की मग असं मोकळं असतं. माऊलींचा अश्वासोबत चालता येतं, माऊलींच्या पालखीसोबत चालता येतं, नगाड्यासोबत चालता येतं. जसं काय मला तर असं वाटतं की mauli आणि मी, आम्ही दोघंच वारीला चाललोय, आम्ही दोघंच पंढरपूरला चाललो त्यांना भेटायला, असं मला वाटतं. एकदम मोकळं निवांत, कुठली घाई नाही, गर्दी नाही. बघा मागे पण असतो तो, एक नंबर, एक नंबर. सुखाचे जे सुख काय पुढे सांगू. मला आता एक जण भेटला आणि म्हणतोय की तुम्ही काय लुक केलाय mauli, एकदम टक्कल केले, डोक्यावर भगवं, हातात काठी, असं वाटतंय ते काय ना, आदिशंकराचार्याचाच लुक एकदम नवीन जन्मात नवीन जगातला आदिशंकराचार्य, म्हणजे गेटअप तसं आहे असं त्यांचं मत होतं, त्यांचं माझं नाही. मी आदिशंकराचार्य रोल तर मला भेटला तर मी भारीच करेल ॲक्टिंग, म्हणजे यार एकदम मजा येऊन जाईल ॲक्टिंग करायला. माऊलींच्या अश्वासोबत चाललो, माऊलींच्या पालखीसोबत चाललो, आता माऊलींच्या नगाऱ्यासोबत, नगारा सोबत. हा काहीच टेन्शन नाही राव. मोबाईल आता हालतो ना, तुम्हाला दिसत असेल कदाचित, हालतोच आहे अर्थात, कारण मन डोले मेरा तन डोले मैंने दिल का गया करार रे, हे देवा मला घे, मन डोलू लागले हात नाचू लागले, जातो मी जेजुरीला, जातो मी जेजुरीला. दुपारचे 2 वाजून 23 मिनिटं झालेली आहेत आणि एवढं ऊन पडलंय, त्यात हवा खूपच रेअरली येते. आता उन्हामुळे झालं काय, सावली माणसं शोधतात आणि सावलीला झाडच नाही कुठेच. का तर रस्ते एवढे मोठे केलेत रस्ते की जसं काय विमानतळच आहे, त्याच्यामुळे झाडं कुठंच नाही राहिली. मग आता हे घर आहे, त्या घराच्या मागे शेत, त्यांचंच झाड आहे, त्या झाडाखाली बसून आणि भरपूर मंडळी झोपलीत आपले निवांत आराम करतायत. पण आता हवा जरी येत असली तरी हवेमध्ये लय सिमेंट आहे यार. हा,
पूर्ण हे आवडत आहे आणि दिंडीत तुम्ही येता, सगळ्याचं मनोरंजन करता, हे आवडत आहे मला.
कुठले तुम्ही
मी लाडी वडगावचा आहे.
आणि काय वाटलं व्हिडिओ बघून तुम्हाला?
व्हिडिओ एकदम छान.
बरं,
हा, एकदम छान वाटलं व्हिडिओ बघून.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दुपारचे 4 वाजून 16 मिनिटे झालेली आहेत आणि अगदी थोड्या वेळात आपण जेजुरीला पोहोचतोय. अरे बापरे, हे काय आहे? काय आहे? काहीतरी आहे, म्हणजे ते घेण्यामागचं काहीतरी निमित्त असेल, आपल्याला माहिती नाहीये.
भगवद्गीता जसे आहे तसे फक्त 100 रुपयामध्ये आषाढी वारीनिमित्त वारकऱ्यांसाठी भगवद्गीता ग्रंथ फक्त 100 रुपयामध्ये. हरे कृष्णा.
अरे झेंड्यानं केली कमाल, कमाल दे धमाल. अरे झेंड्यानं केली कमाल, कमाल दे धमाल.
एकदम असं छान वाटलं तुमचं बोलणं. येते तुम्ही वारीला, दरवर्षी वारी येता, वारीला येता तुम्ही.
कधीपासून बघताय?
मी 2 वर्षे का झाली वाटते mauli तुम्हाला बघून.
आणि कसं वाटतं अजून?
लई छान वाटते mauli तुम्हाला पाहिलं की आता पाहिल्या पाहिल्या मला आनंद वाटला एकदम. नाही नाही, तुम्हीच तुमच्या आवाजावर तोच बोललो mauli तुम्हीच.
काय बोलला? कुठले तुम्ही?
हा, आम्ही नांदेड, नांदेड mauli.
कुठले? नांदेड.
हो, खरं तुम्हाला बघल्यावर लईच आनंद वाटला एकदम.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. बोललीस तू मगाशी आल्या आल्या,
तुम्हीच का ते digital warkari म्हणून?
ओळखलंस का मला? मग मग काय वाटतंय तुला आता?
हो, ओळखलं ना. छान वाटलं, उलट तुम्हाला भेटल्याचा आनंद झाला.
आणि व्हिडिओ बद्दल
छान छान असतात तुमचे व्हिडिओ.
काय नाव आहे तुमचं?
सिद्धी जगताप.
तुमचं? तुमचं मावशे आणि तुमचा साहेब?
अनिल जगताप.
जगताप साहेब आणि त्यांचं पूर्ण, जगताप साहेब आणि त्यांचं पूर्ण कुटुंब यांनी माझ्या मागे मागे हाक मारली. मी बोललो मी नाही येतो, पण मीच होतो, यांना माहितीच नाही. त्यांना नंतर कळालं आणि नंतर त्या खुश झाल्या. अजून काय वाटतं तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल?
काही नाही, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. आम्ही 2 वर्ष बघतोय.
2 वर्षापासून बघताय सगळे?
हो, दिंडीचे.
चांगलं वाटतं ना बघायला? काय आवडतं?
त्यातले तुम्ही प्रत्येक ठिकाणी पालखी वगैरे असते, हे ते सगळं समजतं, छान असतं.
ओके, खूप खूप धन्यवाद. असंच बघत राहा. काय बोलताय, काय बोलताय?
तुमची एनर्जी चांगली आहे, तुमचे व्हिडिओ पाहून सगळ्यांना एनर्जी येते.
हा बरोबर बरोबर. असं बोललं की जरा प्रोत्साहन येतो. असं तुम्हाला, तुम्ही पण 2 शब्द बोलला मोठ्या माणसासारखे जरा.
एकदम मस्त व्हिडिओ छान असतात तुमचे.
ओके ओके, धन्यवाद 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 सर्वांचे. माऊलींची पालखी जेजुरीत आलेली आहे आणि त्यांच्या पालखीवर जो लोकांनी भंडारा टाकला तोच माझ्या अंगावर पण पडला आणि मला एकदम भारी वाटतंय. आता आले mauli, mauli दिसतच नाही, तिथंच आलं आलं. जाऊन पुढे जातो पटकन, पुढे जातो पटकन व्हिडिओ काढायला. नका जाऊ, कशाला जाताय, काय उपयोग नाही चिंता बसणार.
तर अशा प्रकारे mauli जेजुरीत आलेले आहेत आणि माऊलींचे मस्त मस्त आगमन झाले. अबीर गुलाल भंडारा अंगावर उडालेला आहे, एकदम मजा आली. माझ्या अंगावर पण उडले, मला लयच भारी वाटायला लागलं, काय सांगू तुम्हाला. आणि हा व्हिडिओ आजचा इथे संपवतोय आणि स्पर्धा चालू आहे, स्पर्धेमध्ये भाग घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट भरभरून करा. फुल धुमाकूळ घालूया इंस्टाग्राम यूट्यूबवर, आपण वातावरण गाजूया, दुनियामध्ये बजून नाचूया. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, बाय बाय.